आपण पाहत आहे M24 news.
शिराळ्यामध्ये निघाला हिंदू जन आक्रोश मोर्चा. आमदार नितेश राणेंची मोर्चाला प्रमुख उपस्थिती. शिराळ्यामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा पार पडला. आमदार नितेश राणेंची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती.
आज आपण बत्ती शिराळ्यामध्ये या निषेध मोर्चाच्या निमित्ताने एक हिंदू म्हणून आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. ही सभा ऐकत असताना कोणीही कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, कोणीही कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून नाही, पण फक्त एक हिंदू म्हणून आपण इथे उपस्थित राहून विचार ऐकले पाहिजे. शेवटी बांधवांनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आजूबाजूला काय घटना घडतायत, आपले हे पत्रकार मित्र तुम्हाला टीव्हीवर काय दाखवतायत, याबद्दल हिंदू समाज म्हणून तुम्ही सगळेजण विचार करा. आज जे काय घटना घडतायत, हिंदू म्हणून आपल्या समाजाला आव्हान दिलं जात आहे, आपल्या समाजाला कमी लेखलं जात आहे. आज या हिंदू राष्ट्रामध्ये आपण अगर आपल्या देवी देवतांचा अगर अपमान सहन करायला अगर सुरू केला तर उद्या जसं महाराजांनी इथे सांगितलं, उद्या आपल्या घरापर्यंत पण हे पोचतील आणि तुम्ही काही करू शकणार नाही. ही निषेध सभा आहे, पण अशी निषेध सभा कधी तुम्ही मुस्लिम धर्माच्या लोकांना घेताना असताना दिसली आहे का? त्यांच्या कुठल्याही धर्माबद्दल, त्यांच्या मोहम्मद पैगंबरांबद्दल कोणीही काय बोललं तर नुसतं अशा भगव्या टोप्या घालून नुसतं घोषणा देत ते लोक बसले असते का? हा प्रश्न मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे. आज भलतीच हिंमत वाढलेली आहे सगळ्या बाजूने. फक्त हिंदूनेच सहन करावं अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
सर्व धर्म समभाव, भाईचारा, गंगा जमुना तहजीब, हे सगळे मोठे मोठे वाक्य फक्त हिंदूंनाच सांगितलं जातं. आम्हीच ऐकायचं, बाकी कोणी ऐकायचं नाही. बाकीच्या लोकांनी हिंदू समाजाला फाट्यावर मारायचं. तिचं विसर्जन काल झाली ना, ईदचे जुलूसच्या मिरवणुका. काय झालं आपल्या विसर्जनाच्या दिवशी? देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे ना? आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक धर्माला, प्रत्येक नागरिकाला समान हक्क दिलेला आहे. समान हक्क. जो न्याय मुसलमान धर्माला लागतो तोच न्याय हिंदू धर्माला लागतो. जे कायदे हिंदू म्हणून आपण सगळं पालन करतो तेच पालन मुसलमान धर्माला आणि अन्य धर्माला पण पालन करायला लागतात. हो की नाही सांगा तुम्ही? मग विसर्जनाच्या दिवशी आपला या हिंदू राष्ट्र म्हणून आपण ज्या देशाकडे पाहतो, या हिंदू राष्ट्रामध्ये 11 ठिकाणी विसर्जनच्या मिरवणुकीवर दगडफेक झालेला आहे. पोलिसां बांधवांकडे असतील आमच्या इकडची नोंद. 11 ठिकाणी देशभर झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये भिवंडी असो, मुरुड असो, सातारा असो, असंख्य ठिकाणी गणपतीच्या मिरवणुका निघत होत्या आणि तिथे दगडफेक केली गेली. का? कशासाठी? सर्व धर्म समभाव आहे ना? काल ईदची मिरवणुका निघाल्या, जुलूस निघाले. मला या देशाच्या कुठल्याही हिंदू मुसलमान नागरिकाला विचारायचं आहे, जसं विसर्जनाच्या मिरवणुकीवर 11 जागी दगडफेक झाल्या, तसं जुलूस त्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीमध्ये मला एक अशी घटना दाखवावी जिथे हिंदूंनी तिथे दगड मारला, एक अशी घटना दाखवावी. माझ्या पत्रकार मित्रांनी उठून सांगावं की नितेशजी, इथे ईदची जुलूसची मिरवणूक जात होती आणि इकडे हिंदूंच्या मंदिराच्याकडून दगडी आली, चपला आले, अशी एक घटना माझ्या पत्रकार मित्रांनी सांगावं मला. सर्वधर्म समभाव आहे ना?
भाईचारा आहे आपल्यामध्ये. मग हिंदू म्हणून अगर आम्ही तुमच्या ईदच्या जुलूसाकडे आम्ही वाकड्या नजरेने पाहत नाही. तुम्ही रस्त्यावर 12-12, 1-1 वाजेपर्यंत, काल रात्री धिंगाणा घातलाय महाराष्ट्रामध्ये. 10 वाजताची लाऊडस्पीकरची लिमिट होती हायकोर्टची, कायदा आहे 10 वाजताच्या नंतर वाजू शकत नाही, तरी 12-12, 1-1 वाजेपर्यंत ह्यांचे डॉल्बी आणि स्पीकर सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाजत होते ईदच्या मिरवणुकीच्या काळात. सर्व धर्म समभाव आहे ना, सर्व धर्म समभाव आहे. मग ते लोक दगडा मारतात, मग का कोण त्यांना विचारत नाही की बाबा तुमच्या ईदच्या मिरवणुकी वेळी तुमच्या त्या मोहम्मद पैगंबरांची वाढदिवसाच्या निमित्ताने ती जुलूस आहे, तुमच्या नबीच्या निमित्ताने ती वाढदिवसाच्या निमित्ताने ती जुलूस आहे, तेव्हा अगर हिंदू गप्प राहून तुमच्या धर्माचा आदर अगर करत असतील, तोच आदर तुम्ही हिंदूंच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीच्या वेळी का करत नाही? हा प्रश्न विचारण्याचा धाडस हिंदू म्हणून आपण लोकांनी दाखवला पाहिजे, हिंदू म्हणून दाखवला पाहिजे. नुसतं आम्ही विचारून नाही, मला ह्या देशामध्ये राहणाऱ्या राष्ट्रभक्त मुसलमानांना पण विचारायचं आहे. हो, मी राष्ट्रभक्त मुसलमान म्हणतो, जो ह्या देशाला आपला देश मानतो, जो आमच्या बरोबर या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो आमच्या बरोबर भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणतो, तो हा राष्ट्रभक्त मुसलमान हा आमचा आहे आणि हे अभिमानाने आम्ही बोलतो. त्या राष्ट्रभक्त मुसलमानाला मला विचारायचं आहे, तुम्हाला तरी पटलं का विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडी मारणं? तुम्हाला चाललं का? ए गप्प बस रे बाबा, ए गप्प बस ना तू, जरा उभा राहा इथे, माझाच आहे ना, शांत बस. का विचारत नाही त्या लोकांना? सगळ्याच गोष्टी काय आम्हीच पालन करायचं का? मी तुम्हाला कुठल्याही राष्ट्रभक्त मुसलमानाबद्दल बोलतो, त्या लोकांनाही पटलं नाही अशा पद्धतीने विसर्जनावर दगडी मारणं. अहो, भिवंडीमध्ये काय घडलं? मी जेव्हा अहिल्यानगरमध्ये हिंदू सकल मोर्चाच्या संदर्भात आमच्या परमपूज्य रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी जेव्हा मस्जिद हा शब्द काढला, काय यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो. मला तुमच्या मस्जिदीबद्दल बोलल्यावर तुम्हाला एवढं झोंबलं, तर काल भिवंडीमध्ये काय झालं?
काल ती गणेश चतुर्थीची मिरवणूक जात असताना भिवंडीमध्ये हिंदुस्तान मस्जिद म्हणून तिथे एक मस्जिद आहे, त्या मस्जिदीच्या समोरून आपली मिरवणूक जात होती गणेश चतुर्थीची. तिथून मस्जिदीच्या इकडून आपल्या मिरवणुकीवर चपला आणि दगडा मारली गेली, आपल्या मूर्तींवर दगड आणि चप्पल मारली गेली. आता चालतं का हे मस्जिदीतून या गोष्टी करणं? या गोष्टीची मान्यता आहे का तुमच्या इस्लाममध्ये? अरे आम्ही नुसतं काय बोललो, तुमच्या धर्म ज्या मस्जिदीमधून चालतो त्याच्यातून अगर कोण चुकीचं हे जिहादी डोक्याचे कार्टे अगर तुमच्या मस्जिदीचा गैरवापर करत असतील, त्या मस्जिदीतून अगर हत्यार ठेवत असतील, तर त्या मस्जिदीचा गैरवापर या मुसलमान धर्मातल्या विचारवंत कधी थांबवणार, हा प्रश्न मला त्या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. काय झालं आमच्या विशालगडच्या काळात? विशालगडचं जेव्हा आंदोलन झालं, गेले असतील माझे हिंदुत्वाचे असंख्य कार्यकर्ते इकडून, विचारा त्यांना, तेव्हा दगड आणि हत्यार कुठून घेऊन आले? तेव्हा दगड आणि हत्यार हे मस्जिदीतून बाहेर घेऊन आले. विचारा त्या लोकांना खरा आहे काय खोटा आहे. मग तुम्ही तुमची अगर मस्ती बंद करत असाल, तुम्ही अगर आमचे मिरवणुकाच्या वेळी दगड आणि चप्पल फिरकवत असाल, आमच्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आमच्या गणेशच्या देवताच्या मूर्तीवर अगर दगड मारत असाल, तर आम्ही काय तुमची काय ही वर्षाची शेवटची ईद आली का रे? परत ईद येणार नाही, तेव्हा तुमच्याकडे चप्पल आणि दगड मारणार नाही, ह्याची पण तुम्ही जरा काळजी घ्या. नाहीतर तुम्ही अगर तुमच्या अगर तुम्ही तुम्हा अगर मोहम्मद पैगंबराला अगर तुम्ही मानत असाल, मोहम्मद पैगंबर अगर तुमच्यासाठी सर्वस्व असेल, तर आमचे गणपती बाप्पा पण आम्हाला त्याच पैगंबरापेक्षा मोठे आहेत, लक्षात ठेवा.